चला आज बुधवार आहे, त्यासाठी म्हटलं चला अंड्याची भाजी करूया. भाजीला काहीच नव्हतं आज, भाजी भाजी करून खूप टेन्शन आलं होतं. तर बघा मी इथं दोन कांदे आणि एक टमाटा इथं भाजायला ठेवलेला आहे गॅस चालू करून. भाजलेला टमाटा म्हणजे आंबटपणा जास्त राहतो ना तो निघून जातो, त्यासाठी इथं टमाटा मी भाजून घेणार आहे. दोन कांदे पण भाजून घेणार आहे. मसाल्याची भाजी करायची अंड्यांची. तर चला हे भाजून झाल्यावर साईडला मी अंडे शिजायला टाकलेले आहे. आता हे भाजून झाले, आता मी काढून घेते. बघा टमाटासुद्धा छान प्रकारे भाजला गेलेला आहे आणि कांदेसुद्धा छान प्रकारे भाजला गेलेला आहे. मी आता गॅस बंद करते. तरी तर मी अद्रक लसूण घेतलेले आहे. जास्त तिखट भाजी चालत नाही म्हणून मी अद्रक लसूणसुद्धा थोडे कमीच घेतलेले आहे. तर अंडा अंडेसुद्धा बघा शिजून गेलेले आहे. तर आता मी यांना यांची साल काढून घेते. वाफलेल्या अंड्यांची रेसिपी करायची आज, तर त्यासाठी तुम्ही रेसिपी पूर्ण बघा. तर चला कसे आहात, बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाओ ईश्वरचरणी प्रार्थना. हे अंडे मी अशा प्रकारे आता गार पाणी टाकून घेतलं त्यांच्यावर आणि आता मी आता यांची साल काढून घेणार आहे. साईडला मी एक प्लेट घेतलेली आहे आणि आपल्याला अंडे असे सोलून सोलून त्या प्लेटवरती ठेवायचे आहेत. खूपच दिवसांनी मी आता अंड्याची भाजी करते. आता आज वार पण छान होता, रविवार. तर गुरुवार, शुक्रवार, सोमवार आणि शनिवार हे चार वार आम्ही काहीच बनवत नाही. कधी कधी बनवतो रविवारी फक्त आणि बुधवारी, ते पण काही राहिलं उपवास काही राहिला तर मग तेव्हा आपण बनवत नाही. त्यासाठी आज म्हटलं चांगलाच वार होता आणि काही उपवास वगैरे काहीच नव्हतं, त्यासाठी म्हटलं आज दारावर भाजीवाला पण आला नाही, त्यासाठी म्हटलं अंडेच बनवून घेते. तर अशा प्रकारे मी सर्व अंडे इथं साल काढून घेतलेली अंड्यांची. तर चला मी आता हे अंडे साईडला ठेवते आणि इथं आता मसाला वाटून घेणार आहे मी. अद्रक लसूण, त्यानंतर आपल्याला कांदे टाकायचे. दोघं कांदे मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे. टमाट्याची वरची अशी साल काढून घ्यायची आणि असा भाजलेला टमाट्याची रेसिपी ना खूप छान टेस्ट वाढून जाते, चव वाढून जाते. त्यासाठी करून बघा तुम्ही, छान लागते, आंबटपणा निघून जातो.
तर बघा आता अंड्यांचे मी इथं दोन दोन तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला तसं वाटलं तसं तर चार तुकडेसुद्धा करू शकता तुम्ही, पण मी इथं दोन दोन तुकडे केलेले आहे. अशा प्रकारे मी अंड्यांचे इथं तुकडे करून घेतलेले आहे. तर चला गॅस पेटवून मी इथं कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये आता दोन ते तीन पड्या मी इथं तेल टाकलेलं आहे. सध्या व्हिडिओला उशीरच होते कारण की आवरलंच जात नाही, सुनबाई डिलिव्हरी झालेली त्यासाठी सर्व काही पसारा असतो घरामध्ये, पटापट आवरावं लागतं. सकाळी लवकर उठावं लागतं. सर्व काही मसाला मी इथं वाटून घेतलेला आहे. तर हा मसाला मी इथं गॅस पेटून कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि नंतर हा मसाला इथं परतून घेणार आहे मी. अशा प्रकारे मसाला परतून घेणार आहे. तर चला थोडं जिरं टाकते मी, वाटायच्या टायमाला थोडं टाकलेलं आहे तरीसुद्धा टाकलं मी जिरं. तर आता आपल्याला इथं धना पावडर टाकून घ्यायचं आहे एकच चम्मच. त्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर आपली रेग्युलरची चटणी, त्यानंतर ही शिमला मिरचीची चटणी. याच्याने तरण खूप छान येतं भाजीला. ही फिक्कट चटणी थोडीशी टाकलेली आहे मी आणि हा मसाला टाकलेला आहे गरम मसाला, सुहानाचा गरम मसाला टाकलेला आहे मी इथं. खूप छान असतो हा मसाला, सुहानाचा मसाला येतो गरम मसाला. हा मसाला कुठं पण कोणत्या पण दुकानावर अवेलेबल असतो. तर मी पाकिटच घेऊन आलेली या मसाल्याच्या, घरी बनवायला जमलंच नाही माझं, त्यासाठी तयारच वापरते मी सध्या तरी. तर आता आपल्याला इथं मिक्सरच्या भांड्यातून पाणी सोडायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला सांगते मी साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्याला भाजीमध्ये ना गरमच पाणी टाकायचं आहे, कारण गरम पाणी टाकल्याने भाजीला चव वाढते, त्यासाठी गरमच पाणी टाकते मी. तुम्ही तर बघतच असतात मी हमेशा गरमच पाणी वापरते. तर चला भाजीला उकळी येईपर्यंत मी इथं चपात्या करून घेणार आहे. चला आता चपात्या करून घेतल्या, मीठ टाकते भाजीमध्ये, त्यानंतर कोथिंबीर टाकायची. मी चपात्या केल्या तेव्हा गॅस बंद करून दिला होता, त्यासाठी भाजी उकडली नव्हती. तर मी आता गॅस चालू केला, तर आता भाजी उकडायला लागली. इथं मी आता अंडे सोडून घेणार आहे. काप केलेले अंडे मी इथं टाकणार आहे आता भाजीमध्ये.
तर चला, नेमकं भाजीमध्ये अंडे सोडतानाच माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यासाठी ते काय मी तुम्हाला दाखवू नाही शकले, पण अंडे टाकून घेतले मी. बघा, खूप छान अशा प्रकारे अंड्याची रेसिपी बनवलेली मी. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता चला, मी आता यांना जेवणला वाढते. अशा प्रकारे भाजी मस्तपैकी झालेली आहे. आता यांना सुद्धा आणि मला सुद्धा भूक लागलेली आहे. तर चला, यांना आधी ताट करते, नंतर मी माझं जेवण वाढते. आणि आज भाजीसोबत भाकरीऐवजी चपात्याच केलेल्या आहेत मी. चला, आता दुपारचा जेवणाचा बेत तर झाला, पण आता संध्याकाळचा जेवणाचा बेत मूग डाळची खिचडी. मी दोन वाटी तांदूळ घेतलेले, एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मुगा डाळीची असं घोटून खिचडी बनवायची आहे मला. तर कशी ते तुम्हाला दाखवणार आहे मी आज. तर बघा, गॅस पेटवून मी इथं कुकर ठेवलेला आहे. माझ्या कुकरची रिंग खराब झालेली आहे, त्यासाठी मी कुकरचं झाकण लावणार नाही, अशीच खिचडी शिजवणार आहे. तर इथं दोन वाट्या तांदूळ, एक वाटी डाळ घेतलेली आहे मी. इथं लसूण, टमाटा, मिरची, हळद, जिरं, राई असं घेतलेलं आहे. तर चला, आपल्याला आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. त्यानंतर मी इथं आ आता बनवणार मी संध्याकाळचं जेवण. तर बघा, गॅस पेटवून कुकर ठेवलेला आहे, त्याच्यात दोन पड्या तेल टाकलेलं आहे मी ऑलरेडी. तर आता जिरं मोहरीची इथं फोडणी दिलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे लसूण, हिंगसुद्धा थोडंसं टाकलेलं आहे मी. आता लसूण टाकले, त्यानंतर हिरवी मिरची एकच टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर टमाटा, छोटासा टमाटा बारीक चिरलेला आहे, तो सुद्धा आपल्याला इथं टाकायचा आहे. आणि मस्तपैकी असं याला आहे ना पूर्णपणे असं फ्राय होऊ द्यायचं आहे. हे पूर्णपणे असं मस्त लालसर होईपर्यंत, मेट होईपर्यंत होईपर्यंत छान मिक्स होईपर्यंत, सॉरी मेट बोललं गेलं माझ्याने, मिक्स होईपर्यंत याला परतवतच राहायचं आहे. बघा, खाली लटकूनही द्यायचं आहे. हे असं छान परतल्यावर आहे ना, तुम्ही बघू शकता मस्तपैकी परतवलं गेलं हे. आता आपल्याला इथं आहे ना थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर इथं एक लोटा पाणी टाकणार आहे मी. एक लोटा पाणी टाकलं.
तर बघा, चवीनुसार मीठसुद्धा आपल्याला इथं टाकायचं आहे आणि सेंदाच मीठ वापरते मी. आता भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला इथं टाकायची. मी आहे ना स्वच्छ धुवून घेतली कोथिंबीर, निवडूनच डब्बा भरून ठेवलेला आहे मी, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतरच कापून मी इथं टाकलेली आहे. चला आता डाळ तांदूळ पण धुवून घेतले मी आणि आता इथं टाकून दिलेलं आहे. झालं असं. आता तांदूळ माझे टाकले गेले आणि त्यानंतर बरोबर तांदूळ टाकल्यानंतर लाईट गेली, लवकर लाईट आलीच नाही. तर आता खिचडी तर टाकली गेली, नेमकं झालं असं लाईट चालली गेली. मग ती खिचडी कशी झाली आणि वाढली कशी ते काय तुम्हाला मी दाखवू नाही शकले, लगेच लाईट आली. आता राकेशने आणले मासे, तर मासे बनवायचे होते. मी कढईमध्ये मासे टाकले आणि मस्त स्वच्छ पाण्याने त्यांना दोन ते तीन पाण्याने मस्तपैकी धुवून घेतले. एका ताटामध्ये सर्व काही मासे मी काढून घेतले. अशा प्रकारे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतलेले आहे मी आणि एका ताटामध्ये आता हे मासे मी सर्व काही काढून घेतलेले. यांना आहे ना आपले रस्सावाले नाही करायचे आणि साधे पण नाही करायचे, टिक्का लावून फ्राय करायचे यांना, तसे आवडतात राकेशला. त्यासाठी मी आता हे सुक्केच बनवणार आहे. दाखवतेच मी तुम्हाला पुढे रेसिपी. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आता इथं मीठ लावलेलं आहे. मीठ लावल्यानंतर इथं थोडीशी हळदसुद्धा लावायची आहे आपल्याला. हळद लावल्यानंतर थोडा आपल्याला निंबू पिळायचा आहे इथं. त्यानंतर आपल्याला हे बघा, हे सारा टिक्काचं पाकिट आणलेलं आहे मी. आता ते आपल्याला इथं लाय टाकायचं आहे आणि मस्तपैकी असं पूर्ण माशांना असं लागे असं पूर्ण माशांना लावून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं कमी पडेल अजून टाका, अजून थोडंसं टाकणार आहे मी. हे बघ, आणि तुम्हाला जसं जेवढं लागेल ना तेवढंच तुम्ही लावू शकता. तर मी असं लावून घेतलेलं आहे सर्व काही. टिक्कामध्ये सर्व काही असतं, तयार पीठ असतं हे टिक्काचं. तर हे लावलं ना तर माशांची चव वेगळीच लागते. तर मी आता अर्धा तासपर्यंत हे मुरायला ठेवणार आहे. बघूया आपल्या अर्धा तास इथं झालेले आहे. तर चला मी कसं तळते यांना ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्याला जास्त काही तेल टाकायचं नाही. बघा मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. थोड्याशा तेलमध्ये आपल्याला हे सर्व मासे तळूनसुद्धा आपलं तेल उरणार आहे. तर ज्या दिवशी काही उपवास वगैरे राहत नाही ना त्या दिवशी चपात्यांना लावून घ्यायचं हे तेल.
वाया न घालवता मी उपास वगैरे काहीच राहत नाही ना, मग त्या दिवशी चपात्यांना लावून घेते मी. तर बघा हे मासे मी अशा प्रकारे तळून घे घेणार आहे. आता सर्व काही मासे तळून घेणार आहे. मी आधी एक प्लेट तळून यांना देणार आहे, नंतर मग राकेशसाठी तळणार आहे मी. हे बघा आता उलट पलट करून घ्यायचे आणि पूर्णपणे कडक होऊ द्यायचे यांना. गाड्या वापरतात, रस्त्यावरचं घर आहे आणि घरामध्ये फॅन चालू असतात, टी व्ही चालू असते ना, म्हणून मी बाहेर ओट्यावरच बसलेली आहे व्हिडिओ एडिटिंग करायला, त्यासाठी गाडींचा आवाज मध्ये मध्ये येत असतो. तर बघा अशा प्रकारे हे मासे मी मस्तपैकी तळून घेतलेले आहे. बघा थोडंसं तेल लागलेलं आहे, जास्त तेल पण लागलेलं नाही त्यांना. तर चला आता मी एक प्लेट घेते, प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवते आणि त्यानंतर आपल्याला हे मासे त्यामध्ये काढायचे आहेत, कारण की जे काही तेल असतं ना माशांमध्ये लटकलेलं ते तेल आहे ना टिश्यू पेपरला लागून जातं आणि मासे पूर्णपणे असं सुक्के होऊन जातात. तर बघा आपले मासे इथं तळले गेले, बघा मस्त कुरकुरीत झालेले आहे. तर अशा प्रकारे मी टिश्यू पेपरवर आता हे मासे ठेवणार आहे. हे बघा आता हे एवढे यांच्यासाठी तळून घेतलेले आहे मी. हे बघा एवढे तळून घेतले. आता हे यांना देते कांदा निंबू ठेवून. आता यांना देऊन येते मी. राकेश अजून आलेला नाही, तो मी मासा तळते तोपर्यंत, मासे तळते तोपर्यंत तो येऊन जाईल. तर मी यांना देऊन येते आता. हे जेवायला बसलेत, यांना हे माशांची थाली मी आता देऊन येते. नंतर परत मग आता राखूसाठी हे बाकीचे राहिलेले ना, हे आता राखूसाठी मी तळते. बघा राखूला तर सर्वच लागतं, कांदा, काकडी, टमाटे. आता हे सुद्धा आपले तळले गेलेले, हे सुद्धा मी आता टिश्यू पेपरवरच ठेवणार आहे. आणि अजून हे दोन ते तीन मासे हे राहिलेले तळायचे, हे सुद्धा तळून मी तसेच काढून घेणार आहे. हे बघा हे सुद्धा आपले छान प्रकारे तळले गेलेले आहे. तर किती दिवसापासूनची मी हा माशांचा व्हिडिओ बनवते, कारण की राकेश होता नाही तर आम्ही पण आणत नव्हतो काही, असं घरच्या रेग्युलरच्या भाज्या जेवायला पण चित्त लागत नव्हतं, तर रेग्युलरच्याच भाज्या आम्ही करून घेत होतो. पण आता राकेश आलेला आहे, मग त्याने आणले मासे. तर चला हे बघा राकेशसाठी मी हा ताट तयार करते आता. यांना देऊन आली, यांचं झालं.
बघा आता राकेशला काय काय लागतं तुम्हाला मी दाखवते. आता मी इथं आहे ना कांदे कापून घेतलेले. हे बघा, टमाटे कापून घेतले, नंतर काकडी कापून घेतली. हे असं सर्व काय काकडी, टमाटे, कांद्याचं कचुंबर लागतं आहे, त्यासाठी मी हे आणूनच ठेवते. तर चला हे सर्व काय कापून दे. कसा वाटला व्हिडिओ सांगा मला कमेंट करून.